बीड जिल्ह्याला मिळणार दोन मंत्रिपद. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. महाराष्ट्रामध्ये आता सत्ता स्थापनेची हालचाल होत असल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत असून मंत्रिमंडळामध्ये कुणाकुणाचा समावेश होणार आहे याची यादी देखील आता प्रसिद्ध झालेली आहे. ही यादी प्रसिद्ध झाली असून भाजपकडून पंकजा मुंडे यांचं नाव आघाडीवर असल्याचे बोलले जात आहे. तर अजित पवार गटाकडून धनंजय मुंडे यांच्या नावाची देखील जोरदार चर्चा होताना आपल्याला पाहण्यास मिळत असल्यामुळे बीड जिल्ह्याला आता दोन मंत्रिपद मिळणार असल्याचे बोलले जात आहे. भाजपकडून पंकजा मुंडे यांचं नाव जरी असलं तरी ऐनवेळेस जरी पंकजा मुंडे यांना डावललं तर भाजप बीडमधून दुसरा मंत्रिमंडळामध्ये समावेश कुणाचा करणार आहे ह्याची देखील चर्चा होत असतानाच आता एक नाव समोर येत आहे, ते म्हणजे आष्टी मतदारसंघातून विजय झालेले सुरेश धस यांचं नाव देखील आता आघाडीवर येत असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. तर दुसरा अजित पवार गटाकडून धनंजय मुंडे यांना देखील डावललं तर दुसरा मंत्रिमंडळात कुणाचा समावेश होणार याची देखील चर्चा होत असताना ते देखील नाव आता समोर येत आहे, ते म्हणजे माजलगाव मतदारसंघाचे आमदार प्रकाश सोळंके यांचे नाव देखील चर्चेत असल्यामुळे आता बीड जिल्ह्याला दोन मंत्रिपद मिळणार असल्याचं देखील बोललं जात आहे. महाविकास आघाडीला 2024च्या निवडणुकीमध्ये घवघवीत यश मिळाले असून महायुतीला जवळपास बीड जिल्ह्यामध्ये 5 जागा मिळाल्याने आता राज्य मंत्रिमंडळाच्या मंत्रिमंडळामध्ये जवळपास 2 मंत्रिपदाची वर्णी बीड जिल्ह्यासाठी लागणार असल्याचे बोलले जात असल्यामुळे ह्या 4 नावापैकी कुठल्या तरी 2 नावांना मंत्रिपद दिले जाणार असल्याचे बोलले जात आहे. बीड जिल्ह्यासाठी 2 मंत्रिपद कुणाकुणाला देण्यात यायला पाहिजे याविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.